नंदापूर इथं दिव्यांगांना 5% निधीतून किराणा वाटप. ग्रामपंचायत कार्यालयातून दिव्यांगांना घरपट्टीतून 50% माफ करणार नंदापूर ग्रामपंचायत कार्यालयाचे ग्रामसेवक शेखर डीजे. दिव्यांगांसाठी ग्रामपंचायत कार्यालयात 5% निधीतून खर्च करायला लागते. त्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 4 जुलै रोजी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान दिव्यांगांना निधी न देता किराणा हिट वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती सरपंच दत्तू बबन कुरधणे, उपसरपंच रामदास खरात, अपंग प्रहार आंदोलनचे कार्य अध्यक्ष शंकर शिरगुळे, तालुका अध्यक्ष नागराज अबेलवादे, दिव्यांग आघाडीचे सामाजिक कार्यकर्ते राहुल मुळे, विलास टेकाळे, सुदर्शन उबाळे, कैलास सोळुंखे, पूनम खरात, लक्ष्मी चव्हाण, अश्विनी उबाळे, राधाबाई कुरधणे, सविता खरात आदींची उपस्थिती होती. यावेळी नंदापूर ग्रामपंचायतचे शेखर डीजे म्हणाले, दिव्यांगांना घरपट्टी पाणीपट्टीमधून 50% सवलत देणार असल्याचे ग्रामपंचायत कार्यालयाचे ग्रामसेवक शेखर डीजे यांनी सांगितले. यावेळी प्रहार अपंग क्रांती आंदोलनचे कार्याध्यक्ष शंकर शिरगुळे म्हणाले, दिव्यांगांना ग्रामपंचायत कार्यालय अंतर्गत पाणीपट्टी घरपट्टी 50% माफ आहे. दिव्यांगांना 200 फूट जागा उपलब्ध आहे, त्यामध्ये काटेकोरपणे पालन करावे अशी मागणी प्रहार अपंग क्रांती आंदोलनाचे कार्याध्यक्ष शंकर शिरगुळे यांनी ग्रामपंचायत सदस्यांकडे केली आहे.
सांगा, आज दिव्यांगांना काय वाटप केलेले आज?
आज दिव्यांगांना 5% निधीतून आपण किराणा किटचे जीवनावश्यक वस्तूचे वाटप आपण केलेले आहे या ठिकाणी.
कशा पद्धतीने वाटप झाले?
त्यांना 5% निधीमधून दिव्यांगाचा खर्च हा करावा लागत असतो, त्या निधीतून आपण त्यांना किराणा साहित्याचे वाटप केलेले आहे.
काय काय वाटप केलेले?
याच्यामध्ये जीवनावश्यक ज्या वस्तू आहे आपल्या, म्हणजे किराणा, साखर, पत्ती, तेलाचे कॅन, परत खाद्यपदार्थ याचं वाटप केलेले आहे आपण.
मला सांगा, ग्रामपंचायत अंतर्गत दिव्यांगांना आणि एक योजना आहे 5%
हो, त्यांना याच्यामध्ये आहे की घरपट्टीमध्ये त्यांना 50%ची आपण सवलतसुद्धा देऊ शकतो, हे त्यांच्यामध्ये येऊ शकतं समजा.
सध्या दिलेली एक सवलत का नाही?
नाही, आता याच्यानंतर आपण त्यांना 50% करामध्ये सवलत देऊया.
का नाव आपलं?
माझं शेरकर डीजी, ग्रामसेवक, ग्रामपंचायत नंदापूर.
आज नंदापूर या पंचकृषीमध्ये जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना 5% निधीतून जे घरेलू राशन किट वाटप होत आहे, सन्माननीय सरपंच, सन्माननीय ग्रामसेवक, ग्रामपंचायतचे सदस्य, उपसरपंच यांच्या हस्ते. आणि खरंच सातत्यानं 3 वर्षानं हा ना चुकता ते प्रोग्राम आपल्या ग्रामपंचायतच्या मार्फत वाटतात आणि दिव्यांगाचा 5% निधी खर्च करतात.
त्याबद्दल मी आमच्या प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन या संघटनेच्या वतीने ग्रामसेवक, सरपंच व त्यांच्या ग्रामपंचायती पूर्व सदस्य बॉडी यांचं मी अभिनंदन करतो. आणि खरंच जसं हे 5% निधी आपण ना चुकता सातत्य 3 वर्षांना करतात, त्याबद्दल आपलं अभिनंदन. आणि अशा अनेक बी दिव्यांग बांधवासाठी ज्या योजना आहे त्याचाही तुम्ही काटेकोरपणानं अंमलबजावणी करा. जसं सुशिक्षित बेरोजगार दिव्यांग बांधव, त्याला 200 स्क्वेअर फूट जागा व्यवसाय करण्यासाठी ती एक योजना ग्रामपंचायत मार्फत राबवली जाते. त्यानंतर दिव्यांग बांधवाला कर टॅक्स, नळ टॅक्स याच्यामध्ये 50% सूट आहे, सवलत आहे.
50% सवलत.
त्या अशा योजना आपण राबवावं असं ह्या सगळ्याच्या वतीने मी आपल्याला एक विनंती करतो. आणि जे जे ग्रामसेवक आपल्या संपर्कामध्ये, त्यांनाही तुम्ही विनंती करा की बाबा जो दिव्यांगाचं की ज्याला दोन हात नाही, ज्याला दोन डोळे नाही, ज्याला दोन पाय नाही, की त्याच्यासाठी जो 5% निधी खर्च करण्याची तरतूद आहे, त्याच्यासाठी राज्य शासनाच्या गाईडलाईन्स, केंद्र शासनाच्या गाईडलाईन्स, पण काही बदमाश ग्रामसेवक, काही नालायक ग्रामसेवक जाणीवपूर्वक ते खर्च करत नाही. अशा ग्रामसेवक ला तुम्ही तुमच्या जे संपर्क ग्राम सरपंच महोदय, तुमच्या बी संपर्कामधले जे काही सरपंच असतील, तुमचे सहकारी असतील, त्यांनाही विनंती करा की हा निधी खर्च करण्यासाठी त्यांना बी तुम्ही प्रोत्साहित करा, त्यांना विनंती करा. आणि इथं आम्हाला बोलण्याची संधी दिली या सगळ्या अपंग बांधवाचे आभार मानतो, तुमचे आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुमच्यासोबत, आमच्या काही भगिनी आहेत आमच्या, की आता त्या भगिनीसाठी बहीण लाडकी योजना आहे, त्याच्यासाठी सगळ्यांना आपलं डोमिशनल, आपलं उत्पन्न, जे काही कागदपत्र असतात ते त्याची कार्यमर्यादाही वाढली. आता आपण 31 जुलैपर्यंत केली, त्याच्यामध्ये उत्पन्नाची अट बी आपण रद्द केली आणि त्या सगळ्यांना त्या योजनाचा लाभ घ्यावा. माझ्या शब्दाला इथं विराम देतो, इथं थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.